जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये साक्षर पिंपरी येथे शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी सर्व नागरिकांना शपथ देखील दिली आहे. सदर कार्यक्रम आज शुक्रवार दिनांक तीस मे रोजी साधारणतः अंदाजे दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान संपन्न झाला. Beed तालुक्यातील साक्षर पिंपरी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या शिबिरांतर्गत महसूल विभागाच्या विविध योजनांची अंमलबजावणी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महसूल व वन विभागाच्या ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेल्या ग्रामीण भागातील नागरिकांची कामे जलद गतीने व्हावीत, महसूल विभाग हा शासनाचा महत्त्वाचा विभाग असून शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांची अंमलबजावणी तसेच शेतकऱ्यांशी संबंधित असणारे जिव्हाळ्याचे प्रश्न तातडीने मार्गी लावावीत यासाठी कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या भागातील शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीच्या वेळोवेळी वेळोवेळी निपटारा व्हावा यासाठी प्रत्येक महसूल मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिराचे आयोजन करण्याचे शासनाने निर्देश दिले आहेत. त्यानुसार आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी साक्षर पिंपरी शिबिराच्या कार्यक्रमास बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, अप्पर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक, उपविभागीय अधिकारी कविता जाधव, तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार प्रशांत जाधवर हे उपस्थित होते.
आणि सर्व साधू संतांना स्मरून आपण शपथ घेऊया. आम्ही सर्व गावकरी शपथ घेतो की आम्हाला गावामध्ये आम्ही बालविवाह करणार नाही, तसेच कोठे बालविवाह होत असेल तो होऊही देणार नाही. प्रत्येकाची मुलगी ही माझीच मुलगी आहे अशी मनामध्ये सद्भावना बाळगून तिच्याविषयी आदर सन्मान आम्ही करू. आम्ही कोणीही शेतकरी आत्महत्या कधीच करणार नाही. आम्ही आमचं गाव निर्व्यसनी होण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू. आम्ही सर्वजण सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी केलेल्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊ.
गोष्ट या टाइममध्ये तुम्ही जमलेला म्हणजे या गाव एकत्रित आहे आणि या गावामध्ये काही आपण जन आंदोलन मार्फत करू शकतो. तो पहिला मुद्दा आहे, या गावामध्ये मला असं एक बोर्ड पाहिजे की इकडे अजून कुठलाही बालविवाह बालविवाहाचं प्रकरण होणार नाही आणि कुठलाही शेतकरी आत्महत्येचं प्रकरण होणार नाही. हे दोन मुद्द्यावर या गाव एक निर्णय घेतला पाहिजे आणि बाकी गावासाठी एक आदर्श गाव म्हणून या गावचं ओळख असणं अपेक्षित आहे.
फक्त एक शेवटचा मुद्दा मी सांगतो. आपण एक ई दृष्टी म्हणून एक प्रकल्प राबवत आहे. ई दृष्टी म्हणून आपण यासाठी करत आहे की आपण तुमचा माहित आहे की आमचा Beed जिल्हा थोडा संवेदनशील आहे, त्यामुळे आपण सर्व ग्रामपंचायतमध्ये सीसीटीव्ही लावावं. म्हणजे ग्रामपंचायत त्यांचा सामान्य फंड असेल, त्यांचा पंधरा वीसचा फंड असेल, त्या फंडापासून सीसीटीव्ही लावावे म्हणून आपण एक मोहीम घेत आहे. तुम्ही येताना सुद्धा इकडे सीसीटीव्ही बघितलं नव्हते. तुम्हाला सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक कोणी मला माहित नाहीये. ग्रामसेवकला सुद्धा सूचना आहे की तुम्ही या गावामध्ये सीसीटीव्ही लावावे. गरज नाही म्हणून मला माहित आहे, तरी सुद्धा फक्त लावू शकतो. उद्या तुम्हाला एक फायदा होणार आहे. त्यामुळे तुमचा एक चांगला नियोजन तुम्ही म्हणजे कधी कधी सीसीटीव्ही असेल तर जो चुकीच्या घटना जो घडतात तो कमी होतो. तुम्हालाही माहित आहे म्हणजे म्हणजे सर्व ठिकाणी लावण्याची गरज नाही. तुमच्या जो मेजर चौक असतात, तुमच्या जो चावडी असतात, या तुमच्या प्राथमिक शाळा, अंगणवाडी असतात, तिकडे चांगल्या पद्धतीने लावा तुम्ही. आणि परत मी एकदा सांगू इच्छितो की या गाव म्हणजे आदर्श गाव म्हणून इतर गावांसाठी प्रचोदना देण्यासाठी तुम्ही काम करू शकतो. तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्या शिक्षणाच्या पद्धती सांगितलं म्हणजे क्लास वन अधिकारी भरपूर दरवर्षी तीन चार येते म्हणून सांगत आहे तुम्ही. तो तुम्ही सर्व मुद्द्यावर पुढे जाण्यासाठी Beedला आणि इतर ग्रामपंचायतला एक रस्ता दाखवू शकतो. असे चांगल्या पद्धतीने पुढे काम करावे असे मी सर्वांना कल्पना करतो. परत एकदा इतकी चांगला आणि ती जनसहभागाचा कॅम्प घेतला म्हणून तुम्हाला सर्वांना मी अभिनंदन करतो. सर्वजण या कामाचा जास्त लाभ, या शिबिरचा जास्त जास्त लाभ घ्यावे आणि तुमच्या सर्व शासकीय योजनाचा डॉक्युमेंट्स, दस्तावेज आणि प्रमाणपत्र तुमच्याकडे असावा. नसेल तर तुम्ही पाठपुरावा करून तो तयार करून घ्यावे असं मी.